हे बघा, कुणी कुणाच्या मागे लागायचा नाही. हा.
हा बुरे शेठ, हा काय वय का कोणाच्या मागे लागायचा?
अरे पांडबा, तू येरा का भैरा? अरे मी काय म्हणतोय, कोण काय बोलल त्याचा ऐकायचा नाही. आणि मी हे सगळं काय करतोय तुमच्या भल्यासाठीच ना.
हा, आला मोठा आमच्या भल्याचा विचार करणारा. तो बडाकडे बघून असा वाट नाही हा.
ए पांडबा, त्याला सांग लेट टवटव करतोय.
सरपंच पैलवान आहे तो पैलवान.
हा पैलवान, अरे असे लय पैलवान घरी बघितलेत मी. माझ्याकडे लय जालीम उपाय आहे.
सरपंच.
कुरकुरे बाबा.
नको नको, कुरकुरे नको.
आता कशी फाटली का फाटली? हा.
बुऱ्या शेठ, एकदा माझा ना सुंदराचा लगीन होऊ दे, मग धावतो सगळ्यांना. हा.
ए, काय बोलतो र? काय बोलतो? सांगू बाबांना, सांगू बाबांना.
<laughs> कुठे कुठे काय काय नाही, <laughs> पाटणावरचं वल नाही गेलं अजून. तुम्ही दोघाही लई घाम घातला माझा.
ए, नशीब तू त्या दिवशी वाचला, नाही तर बाबांनी मला ऑर्डर द्यायला पाहिजे होती. आता बारीक दगड नाही, मोठा दगडच टाकला असता तुझ्या. हा.
पांडवा, आई बघ काय बोलताय तिच्या आयला त्याच्या हराजी काराना पोची आता तुंतुन झालाय. अरे अर्धी लाकडा मसनात गेल्यात. अरे तुझ्या त्या कुरकुऱ्या बाबाला नाही सासरा बनवला तर नावाचा उम्या नाही काय म्हणतो. ए प प प प प प प प प पांडवा, बुऱ्या शेठ, मी काय करतो, मी जातो मालो, तुम्ही या या तिथं, मी डायरेक्ट भेटतो तिथं. हा.
अरे थांब की, जोडीला जाऊ ना.
नाही नको, तुम्ही या तिकडं, मी तुम्हाला तिकडंच भेटतो.
लई स्टार असतोय बोऱ्या काही.
<laughs> सरपंच, या टोनग्याला काय बोलावलं इथं?
हा?
25 एकर जमीन आहे त्याच्या नावावर.
काय?
बाबा, द्यायचा का आपल्या सुंदरीचा आणि उम्याचा लगीन लावून? हा.
एक काम कर, तू त्याच्याशी लग्न कर आणि तुझी 25 एकर आहे ना ती तुझ्या मड्यावर घाल. काय पण बा.
बर सरपंच, अहो तुम्ही निरोप धाडला, सातबारा घेऊन या, काय भानगड काय नक्की? हा
हा, आत्ता मुद्द्यावर बोलू. तुम्ही जेवढे इथं जमलात तेवढी सगळ्यांची परिस्थिती खराबच आहे म्हणा, पण नाही तुमच्याकडे गाडी, नाही तुमच्याकडे बंगला, नाही सोना नाना.
मग ह्या तर सगळा काय आम्हाला फुकट देणार आहे का? का तुम्ही देणार आहे?
या बघा, तुमच्या सगळ्यांच्या नावावर किमान 5-10 एकर जमीन आहे. हा, आता जमीन लावायला परवडते का? त्यापेक्षा विकत खाल्ल्याला परवडेल. हा, म्हणून सांगतोय, जागा विकून टाका.
गावकऱ्यांनो, अशा आम्ही भरपूर जमिनी घेऊन ठेवलेल्या आहेत.
शेठ, तुम्ही टेन्शन घेऊ नका, गावकरी आपल्या शब्दाच्या बाहेर नाहीये. आणि आपलं कमिशनचं तेवढं बघा. हा,
हो, तुम्ही टेन्शन घेऊ नका. एकरी मागे तुम्हाला 2 लाख रुपये देतो.
एक नंबर.
पण सरपंच, तशी जमीन विकायची गरज वाटत नाही हो.
ठेवून तरी काय उपयोग आहे?
अरे बाबा, बरोबर बोललास तू. हा, अरे पांडबा, तुला स्कॉर्पिओ मध्ये फिरायचा नाही का? हा,
काय स्कॉर्पिओ? आईला मग मी तर लय मोठा शेट होईल. रोज मटण दारू, जोडीला पारू, एकमेकांना चारू, तिच्या आईला लय मजा येईल, लय मजा येईल. बाबा अहो मी काय म्हणतो, तुम्हाला पण पैसे आले ना, तुम्ही पण करा एक लगीन. कसं आहे, सुंदरीत गेलो घरात ऐकून चोरीला, करा करा जाऊ दे, त्या मजा करू. काय
बाबा तुम्हाला मी आहे ना.
अरे तुला घेऊन मी काय करू? तू मागून पुढून सपाट ना गोदरेज कपाट आहेस, तुझा लॉक तरी लागल.
बाबा तुम्ही गेल्यावर मी काय करू?
अरे ह्या सगळा जो बाजार आहे ना ह्यो तुझ्याच ताब्यात घे, तूच बाबा हो. मी कुठेतरी लांब फिरायला जाईल आणि अधून मधून तुला भेटायला येत जाईल.
अरे थांबा थांबा, लगेच खुश नका होऊ. आपल्याकडे पार्टीवाले आले, आपल्याला त्यांना जागा दाखवायचे.
हे बघा गावकऱ्यांनो, आम्हाला इथे एक मोठा प्रोजेक्ट तयार करायचा आहे, त्यासाठी आम्हाला तुमच्या जमिनी पाहिजेत.
हो, आणि तुमचे सगळ्यांचे सातबारे आपल्या सरपंचाकडे आणून ठेवा, म्हणजे कसं तुमच्या जमिनीचा मोलभाव आपल्याला करता येईल. बरोबर का सरपंच?
बरोबर.
सगळं काही कोणाचं अडचण नाही ना?
नाही नाही, मी असल्यावर काय अडचण येणार आहे. चला जाऊ जमिनी बघायला, चला या.
हे आता मी वयल शेठ, मला सुंदरीची घेऊ दे भेट. माझ्याकडं पैसा येईल मूस, ती सुंदरीचा बास होईल माझ्या खुश. या तिचा ना माझा लगीन देईल लावून, आणि मग मी तिला घेऊन जाईन हनीमूनला काश्मीरला घेऊन. ये
ए उम्या, अरे काय चाललंय काय? ये रे, काय बरोबर तोस?
शांत्या, आता माझ्याकडं मूस पैसा येणार आणि सुंदरीचा ना माझा लगीन होणार.
हा, अरे वा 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 वा, लॉटरी बिटरी लागली का काय तुला?
अरे लॉटरीच लागले.
हा,
आपला बुऱ्याशेठ सरपंच आहे ना, त्याने आपल्या सगळ्यांसाठी लॉटरी आणले.
काय म्हणतो?
पैसे भेटला ना पारूला मुस सोना गिरली.
चला आपण चला, आपलं काम आहे जरासं, चला चला चला.
कुठे जायचे?
काम नाही ना, बघू नंतर येतो.
जागा पाहिजे ना? काय झाला सरपंच? थांबा थांबा थांबा.
सरपंच काय झाला?
अहो तो शांती आला ना मधी.
शांत्या कोण?
शांती तो जाऊ दे, त्याचा काही नाही. एक काम करू आपण, व्यवहाराचा नंतर बघू.
अहो पण जमिनी बघून घेतली असते ना ते.
चला. अहो जमीन नंतर बघू, पहिले आपण इथून निघू. मी बघू, चला चला चला, नंतर बघू.
अहो अहो काय झाला?
अहो चला चला तुम्ही, चला तुम्ही.
सरपंचानी दोन माणसं आणल्यात, मुंबईवरून आणल्यात, आपली सगळ्यांची जमीन घेणार आहेत. हा म्हणून जमीन घेऊ आपण.
बर, चल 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 बघूया. <laughs> अरे वा, एवढ्या खुशीत काय चाललं कुठं?
अरे शांत्या, आम्ही आता श्रीमंत होणार आहेत.
हा, श्रीमंत होणार
हा बघ.
हो,
म्हणजे तुम्हाला देवच पावला की.
अरे शांत्या देव नाही, आपला भुराशेठ सरपंच तो पावला आणि त्याने आणलेले ते दोन पाहुणं पण देवासारखं पावले.
हा, अरे वा, बुऱ्या शेठ सरपंच देव पावला. कुठे आहे तुमचा देव? काय दिसत नाही.
किती?
अरे तुम्हाला लाजा तरी वाटू द्या, लाजा. अरे सांगितलं मला यांनी सगळं, तिथं काय झालं त्या. ज्या मातीत जन्माला आलो तिचाच सौदा करायला निघाला तुम्ही. अरे आपलं बाप जात या मातीत जन्मलं, या मातीत मेलं, या मातीत त्याही आपल्याला लहानाचा मोठा केला, याची तरी जाण बाळगा. अरे या जमिनी विकून भेटेल काय रे तुम्हाला? बक्कळ पैसा. अरे किती पुरेल तो पैसा तुम्हाला? आणि काय कराल त्या पैशाचा? हा, नंतर एकदा पैसा संपल्यावर काय करणार तुम्ही? हा, आणि बाबा लोकांना ज्ञान शिकवता तुम्ही आणि तुम्हीच शान खाता. पांडवा तू यारा तरी किती रे, हजार वेळ तुला समजावला तरी तू नेहमी नेहमी त्याच चुका करीतोस. काय त्या सरपंचाच्या मागे लागतोस, याच्या मागे लागतोस, त्याच्या मागे लागतोस. अरे ही जमीन म्हणजे आपली माय आहे, माय. ही आपली काळी माय आहे. या जमिनीत आठवतंय तुला? अरे लहान असताना जखमा बिकमा झाल्या ना, त्या जखमेवर ही मातीच भरायचो आपण, तेव्हा त्या जखमा आपल्या बऱ्या व्हायच्या रे. आणि ह्या मातीचा तुम्ही सौदा करायला निघाला, लय वाईट वाटतंय आज मला. अजून पण येळ गेली नाही बघा. नका त्या सरपंचाच्या मागं लागू. एकदाच सांगतो, आता परत परत नाही सांगणार. आला तर घ्या शानपण, नाहीतर बघा काय करायचं ते.
शांत्या, तुझं खरंय. आम्ही विचार नाही पाचार नाही ना काय असं मूर्खासारखं निर्णय घेऊन जमीन विकायला निघलो होतो. त्या पैशाच्या लालशेपोटी त्यातून सोना ना करू, गाड्या घेऊ, मजा करू, पण नाही, चुकीचं आहे रे शांत्या. सोन्यासारखी ज्या बापजादी जमीन सांभाळली ती आम्ही जे कवडी मोलात विकायला घेतली होती, पण नाही, आता ती आम्ही जमीन राबू, तिच्यावर सोना पिकू ना, त्या कष्टात त्या आलेल्या पैशात आमचा पोराबाला सांभाळू.
अगदी खरं बोललास बघ. लेट पण शानपण आलं म्हणायचं. आणि या बघा, विचार पाचार केल्याशिवाय असा कोणाच्या मागं लागू नका ना, चुकीचा निर्णय घेऊ नका. ही धरणी माय म्हणजे आपली आय आहे. हा, चला.